या पंढरपुरात काय वाजत गाजत, या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, राजा भीमकाची होती रुक्मिणी उपवर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर, लिहून पत्रिका दिली देशोदेशावर. टाळ मुडदुंग किती हर्षान वाजत, टाळ मुडदुंग किती हर्षान वाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, या पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. राजा भीमकाच्या होती नऊ जणी कन्या, राजा भीमकाच्या होत्या नऊ जणी कन्या, धाकटी रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या, धाकटी रुक्मिणी दिली पंढरीच्या वाण्या. पायी जोडव्याला मोती नऊ लाख साजत, पायी जोडव्याला मोती नऊ लाख साजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत, पंढरपुरात काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, नऊ लाख मोती विठुरायाच्या कळसाला, चढता उतरता गौंडी दादा हरपला, चढता उतरता गौंडी दादा हरपला. सांगतो भीम का माझं लेकीच हाय नात, सांगतो भीम का माझं हाय लेकीच नात, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. या पंढरपुरात काय वाजत गाजत. या पंढरपुरात काय वाजत गाजत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.